पुराच्या पाण्यातून जाऊन जीवाची पर्वा न करता विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. तूप शेळगाव येथील अनोखी घटना. नमस्कार, Samrudhmaharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. या आधुनिक युगात अजूनही तूप शेळगाव हे गाव विकासापासून कोसो दूर आहे. जीव मुठीत घेऊन अनेक अनेक वेळा पुरांना सामोरे जाणारे येथील पहाडी छातीच्या माणसांना पुराने अनेकदा त्रासून सोडले. अशा तूपशेळगाव तालुका देगलूर येथील गावाला पुराच्या पाण्याने वेढा दिला असताही या गावातील कुमारी स्वाती धोंडीबा वाघमारे व संध्याराणी गौतम डोंगरे या विद्यार्थिनी देगलूर येथे होणाऱ्या चित्रकला परीक्षेसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता पुरातून जिद्दीने जाऊन परीक्षा दिलीच. शिक्षण आणि कलेविषयी असलेली त्यांची गोडी, आपुलकी, जिव्हाळा सर्वांना वाखाणण्यासारखा आहे. वन्नावळीच्या श्री शिवशंकर माध्यमिक विद्यालयातील इयत्ता नववीत शिकणाऱ्या या विद्यार्थिनीची पंचवीस सप्टेंबर रोजी चित्रकलाची परीक्षा होती. परीक्षेची पूर्ण तयारी होऊनही परीक्षेला जाणे अवघड वाटत होते. आसमानी संकट हा तोंड वासून पुढे उभा होता, पण अशाही पुरातून त्यांनी परीक्षा देण्याचे ठरविले. आपल्यातल्या शिक्षणाविषयी काही विशेष वाटणारी गोडी आणि आपल्यातली जिद्द, चिकाटी सर्वांना दाखवून एक नवा आदर्श सर्वांसमोर निर्माण केला. त्यांच्या या धाडसाचे, जिद्दीचे श्री शिवशंकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व मार्गदर्शक कला शिक्षक पेटेकर बी सी सर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी त्यांचे विशेष कौतुक केले. आमच्या देगलूर प्रतिनिधींनी ही बातमी दिली होती. असेच पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Samruddh Maharashtra News.